shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा अठरा ऑक्टोबर म्हणजे शनिवारी आहे धनत्रयोदशी. अश्विन महिन्यातील वद्य त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. धनत्रयोदशी म्हणजेच देवतांचे वैद्य धन्वंतरी देवता यांची जयंती. धनत्रयोदशीचा मुहूर्त हा विधी आणि पूजा करण्यासाठी एक महत्त्वाचा काळ मानला जातो. पंचांगानुसार यंदा पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांपासून सुरू होणार आहे. धनतेरस हा शब्द धन आणि तेरस या दोन शब्दांपासून बनला आहे. धन संपत्तीचे प्रतिनिधित्व करतं आणि तेरस तेरावा दिवस दर्शवितो. असे मानले जाते की या दिवशी देवी लक्ष्मी समुद्रमंथनातून दुधाच्या सागरातून प्रकट झाली होती. तसेच आयुर्वेदाचे हिंदू देव भगवान धन्वंतरींची उत्पत्ती याच दिवशी झाली होती, म्हणून या दिवसाला धन्वंतरीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने चांगले आरोग्य आणि समृद्धी लाभते. तसेच या दिवशी सोने, चांदी, भांडी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. नवीन भांड्यांमध्ये धने भरून त्याची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी पासून ते वापरण्याची प्रथा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी कणकेच्या पिठामध्ये हळद घालून तेरा दिवे बनवले जातात आणि ते संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवे लावले जातात. यामुळे यमाची कृपा प्राप्त होते आणि अकाल मृत्यूचं भय टळतं. याशिवाय धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी म्हणून झाडू अथवा केरसुनीची पूजा केली जाते. घरात सुख शांती येते आणि संपत्ती वाढते असे मानले जाते. धनत्रयोदशीला कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी ओम ह्रीम श्री क्रीम श्री कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा. तसेच आपल्याला आवर्जून कुबेर चालिसाचे पठणसुद्धा करायचे. यामुळे आपल्यावर कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला आवर्जून गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, संकट, दोष दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तर ती कोणती वस्तू गाईला खायला द्यायची, कोणत्या वेळेत द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा.
धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू आणि भगवान कुबेर यांची स्मरण करायचं आणि आंघोळ करायचं. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचं. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, भांडी किंवा इतर मौल्यवान धातूच्या वस्तू खरेदी करण्याला शुभ मानलं जातं असं म्हटलं जातं. या दिवशी या वस्तू खरेदी केल्यामुळे त्यामध्ये तेरा पटीने वाढ होते. तर जर तुम्ही या वस्तू खरेदी करणार असेल तर तुम्हाला आवर्जून अमृत काळामध्ये ह्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. अमृत काळ हा सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटापासून सकाळी दहा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. या दिवशी आपल्याला चौरंगावर भगवान धन्वंतरी, भगवान कुबेर, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. चौरंगाच्या भोवती आपल्याला रांगोळी काढायची, दिवे लावायचे आहेत, पूजेचा कलश, धान्य, सोन्याचे चांदीचे दागिने, पैसे आणि धने ठेवायचे आहेत. सर्वात आधी आपल्याला चौरंगावर गणपतीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला सर्व देवांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायची आहेत. देवांनी फळे, मिठाई, नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. खरेदी केलेल्या नवीन वस्तू पूजेत ठेवून त्यांची पूजा करायची आणि यानंतर या वस्तू आपण वापरू शकतात. शेवटी आपल्याला धूप दीप दाखवून देवांची आरतीही करायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी गायीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. ज्या गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून धनत्रयोदशीच्या दिवशी ही गोसेवा जी आहे ती करायची. आता ही गोसेवा तुम्ही कधी करू शकता? तर तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा करू शकता. ही गोसेवा करण्याकरता आपल्याला घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती आहे ती गायीकरता तयार करायची आहे.
कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता कणिकेपासून आपल्याला छानशी चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच त्यावर आवर्जून आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा निर्माण होतोच होतो, पण त्याचबरोबर आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून मुक्तता मिळत असते. ज्या मुला मुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल त्यांनी आवर्जून धनत्रयोदशीच्या दिवशी अशी ही गोड चपाती गाईला खायला द्यायची आहे किंवा अगदी तुम्ही हिरवा चारा सुद्धा गाईला खायला देऊ शकतो. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान झाला तर आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते. बुधग्रह हा नोकरी, व्यवसाय, करिअरशी संबंधित आहे आणि जर आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान झाला तर आपल्याला नोकरी, व्यवसाय, करिअरमध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. आता जर गाय तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात की एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं आहे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही गोड चपाती किंवा हिरवा चारा जो आहे तो खायला द्यायचा किंवा अगदी तुम्ही पिवळी केळीसुद्धा गाईला खायला देऊ शकता. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला पाणी प्यायला द्यायचं. गाईला पाणी प्यायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर आपल्याला ज शारीरिक तसेच मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. जर तुम्हाला वेळ असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या दोन्ही डोळ्यांमध्ये पाहायचे, कारण गाईच्या एका डोळ्यामध्ये चंद्र आणि एका डोळ्यामध्ये सूर्य असतो आणि जर आपण थोड्या वेळ गाईच्या डोळ्यामध्ये पाहिलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र आणि सूर्य बलवान होण्यामध्ये मदतही मिळत असते. अशा रीतीने आपल्याला ही गोसेवा जी आहे ती धनतेरसच्या दिवशी करायची. अतिशय प्रभावीशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth.